अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आपल्याकडे काही नवीन स्टॉकमध्ये थोडंसं सामान आलेलं आहे, ते मी तुम्हाला सगळ्यात पहिले दाखवते आणि काय काय सामान अजून भेटणार आहे. प्युअर ब्रासमध्ये आहे सगळं सामान. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे नवीन आलेलं आहे बघा, ही एक आरती आहे किंवा धुपारती पण तुम्ही ह्याच्याने करू शकता. आणि ही प्युअर ब्रासमध्ये आहे, खूप हेवी आहे, मस्त मोराची डिझाईन आहे आणि मागे ह्याला स्टँड पण दिलेले आहेत. इथे हे दोन स्टँड आहेत आणि हा एक स्टँड आहे, अशी खाली पण ठेवू शकता तुम्ही. मस्त हेवीमध्ये आहे, नवीन डिझाईन, नवीन आपल्याकडे हे स्टॉकमध्ये आलेलं आहे. याची प्राईज आहे 980 रुपीज. आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. प्राईस तर सांगितलेले आहे, स्क्रीनवर पण प्राईस दिसत असेल. 980 रुपीज ह्याची प्राईज आहे. त्यानंतर हे नैवेद्य दाखवण्यासाठी मस्त हा पितळेचा, प्युअर पितळेचा हेवी असा बाऊल आहे बघा. मस्त डिझाईनमध्ये आहे. इथे ह्याला वरून पण डिझाईन आहे, प्लेन नाही आहे. हे बघा, इथे दिसत असेल डिझाईनचा आहे आणि ह्या ठोक्याचा आहे. ठोके छानपैकी मस्त दिलेले आहेत आणि त्याचबरोबर हे डिझाईन पण आहे बघा. ही अशी दोरी बांधल्यासारखी आहे आणि ते दोन मस्त असे लटकन आहेत, हँगिंग लटकन आहेत, अशी डिझाईनच दिलेली आहे ह्याला. तर याची प्राईज आहे 360 रुपीज. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवू शकता. याची प्राईज आहे 360 रुपीज. नैवेद्य आपण दाखवू शकतो देवाला किंवा मग अन्नपूर्णा मातेला पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता तांदळामध्ये भरून. जसं मी माझ्या देवारामध्ये जसं तुम्ही बघितलं असेल कमळ बाऊलमध्ये मी अन्नपूर्णा मातेला ठेवलं आहे, तसंच तुम्ही या बाऊलमध्ये ठेवू शकता. मल्टीयूज आहे, तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा मग पाणी भरून ठेवू शकता देवांसाठी किंवा मग अन्नपूर्णा मातेला पण ठेवू शकता. तर मल्टिपल यूज करू शकतो आपण ह्याचा. तर ह्याची प्राईज आहे 360 रुपीज. हेवी आहे छान. सगळ्याला शिपिंग एक्स्ट्रा लागेल, अप टू 1 kg 80 rupees shipping आहे. आणि त्यानंतर हा छोटासा नैवेद्य बाऊल आहे बघा, याची डिझाईन पण छान आहे. तुम्ही अन्नपूर्णा मातेला पण याच्यामध्ये ठेवू शकता किंवा आपल्या लक्ष्मी मातेला ठेवू शकता किंवा हळद कुंकू भरून पण आज आता तुम्ही ठेवू शकता. जसं की आता गौरी गणपती येत आहेत, तर हळद कुंकू भरण्यासाठी नैवेद्यासाठी हा बाऊल छान आहे. याची प्राईज आहे 220 रुपीज आहे, सॉरी 250 रुपीज आहे. स्क्रीनवर दिसत असेल 250 रुपीज ह्याची प्राईज आहे. तर मस्तपैकी हा असा नैवेद्याचा बाऊल आहे. आणि त्यानंतर अजून नवीनमध्ये आलेलं आहे, हां, हे हळदी कुंकूचा करंड आलेला आहे. आता गौरी गणपती येत आहेत, तर हे हळदी कुंकूचा आपल्याला करंड लागणारच आहे. तर हे पण प्युअर ब्रासमध्ये आहे, जेवढं काय दाखवणार आहे प्युअर ब्रासमध्ये आहे. तर याची प्राईज मी सांगते तुम्हाला.
ह्याची प्राईज आहे 320 रुपये. 320 रुपये प्राईज आहे. स्क्रीनवर दिसत असेल, आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर 320 रुपये ह्याची प्राईज आहे. त्यानंतर आता हे आपल्याकडे दुसरं एक नैवेद्यासाठी बाउल आहे बघा. हे पण प्युअर ब्रासचं आहे. मस्त हे अशी कटिंग दिलेली आहे, डिझाईन छान कटिंगची केलेली आहे. आतून पण तसंच कटिंग दिलेलं आहे आणि इथून पण हे डिझाईन आहे. ह्याची प्राईज आहे 160 रुपीज आहे याची प्राईस. सॉरी, एकच मिनटं, याची प्राईज मी बघून कन्फर्म करून स्क्रीनवर टाकते तुम्हाला. आता मला भेटत नाही आहे याची प्राईस, तर याची प्राईस स्क्रीनवर टाकून देईलच मी. तर हा नैवेद्यासाठी बाऊल आहे. याच्यामध्ये पण तुम्ही जसं मी मगाशी सांगितलं बाऊलमध्ये या तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, अन्नपूर्णा मातेला ठेवू शकता, मल्टिपल यूज होऊ शकतो याचा पण. त्याच्यानंतर मस्त हा असा फ्लॉवर दिवा आहे आपल्याकडे, कॉपर आणि ब्रासमध्ये आहे. तर ह्याचा दिवा जवळजवळ 1 ते सव्वा तास ह्याच्यामध्ये तेल राहू शकतं, म्हणजे दिवा जळत राहतो. 1 ते सव्वा तास दिवा राहतो. हा कमल दिवा, सॉरी फ्लॉवर दिवा आहे हा. ह्याची प्राईज आहे 300 रुपये. 300 रुपये याची प्राईज आहे. खालून असं स्टँड पण दिलेलं आहे याला, हे बघा हे असं. तर स्क्रीनवर प्राईस दिसत असेल, तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. 300 रुपये याची प्राईज आहे. त्यानंतर हा कमळ स्टँड दिवा आहे. कमळ स्टँड दिवा आहे हा आणि ह्याची प्राईज आहे 280 रुपये. स्क्रीनवर प्राईस दिसतच असेल तुम्हाला. तर ठेवल्यावर मस्त असं दिसत आहे बघा. गौरी गणपतीसाठी खूप छान आता आहे हा आणि हा भरपूर असे स्टॉकमध्ये आहे अवेलेबल. ह्याला मस्त अशी डिझाईन दिलेली आहे. तर लवकर लवकर तुमचे जे ऑर्डर आहेत पटकन बुक करा, कारण आता श्रावण आला, गौरी गणपती आलेले आहेत, त्यामुळे जे काही सामान आहे ते आउट ऑफ स्टॉक लवकर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याची प्राईज मी सांगितली तुम्हाला 280 रुपीज आहे. त्यानंतर हा ॲपल दिवा आहे छोटासा, आपल्याकडे तुळशीला लावण्यासाठी. ह्याच्यामध्ये पण भरपूर तेल राहतं, जवळजवळ 1-1.5 तास राहतो. हा दिसायला असा छोटा दिसतोय पण ह्याची डेप्थ खूप आहे, म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजे तेल भरपूर राहतं ह्याच्यामध्ये, दिसत असेल तुम्हाला मे बी. तर ह्याची प्राईज आहे 230 रुपीज. दिसायला छोटा दिसतोय पण म्हणजे भरपूर सारं तेल राहतं, 1-1.5 तास जवळजवळ राहतो हा दिवा लावल्यानंतर. आणि ह्याला असं मस्त स्टँड दिलेलं आहे. स्क्रीनवर याची प्राईस दिसतच असेल, 230 रुपीज आहे. स्क्रीनशॉट घेऊन पाठवू शकता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर. आवडलं असेल तर स्क्रीनशॉट करून पाठवा. आणि त्यानंतर मस्त असा हा हेवी कमळ दिवा आहे. आता गौरींसमोर ठेवण्यासाठी, डेकोरेशनसाठी किंवा गौरीसमोर लावण्यासाठी एकत्र असे दिवे सगळे तुम्ही लावू शकता. तर हा कमळ दिवा आहे. ह्याची प्राईज आहे, एकच मिनटं मी तुम्हाला सांगते, इथं स्क्रीनवर पण दिसत असेल आणि मी प्राईस पण सांगते तुम्हाला. ह्याची प्राईज आहे 350 रुपीज. खूप हेवीमध्ये आहे. हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल, 350 रुपीज ह्याची प्राईज आहे. तर मस्त असा हा आता गौरींसाठी तर खूपच बेस्ट आहे हा दिवा. डेकोरेशनसाठी वगैरे तुम्ही यूज करू शकता. 350 आहे याची प्राईस. त्यानंतर हा अष्टलक्ष्मी दिवा आहे. तर हा आहे आपल्याकडे 420 रुपीजमध्ये अष्टलक्ष्मी दिवा. मागे पण ह्याला डिझाईन आहे, कलश आहे आणि दोन गजांत लक्ष्मी आहेत. तर हा दिवा आहे 420 रुपीजला. त्याच्यानंतर अखंड अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्यानंतर हा अखंड अष्टलक्ष्मी दिवा आहे बघा. ह्याची प्राईज आहे 1550 ह्याची प्राईज आहे. मस्त एकदम मोठा असा दिवा आहे, जो माझ्या देवारामध्ये तुम्हाला नेहमी दिसतो, अखंड अष्टलक्ष्मी दिवा. तर हा खालून असा आहे बघा, खूप हेवी आहे, खूप वजन आहे आणि जवळजवळ 7 इंच ह्याची हाईट आहे. आणि हा असा मोबाईलमध्ये दिसत पण नाही आहे पूर्ण. आणि मागून पण ह्याला डिझाईन आहे बघा, लक्ष्मी आहे आणि दोन गजांत लक्ष्मी आहेत. तर असा हा दिवा आहे आणि मस्त असे हे दोन मोर आहेत समोर. तर हा 1550 ह्याची प्राईज आहे. त्यानंतर आता गौरी गणपती आलेले आहेत. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी, गौरीला नैवेद्य दाखवण्यासाठी हे बनाना प्लेट आहे, म्हणजे नारळाच्या पानाची प्लेट आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. तर ह्याची प्राईज मी तुम्हाला सांगते. तर ह्याची प्राईस स्क्रीनवर दिसत असेल.
तर याची प्राईज आता इथे दिसत नाही आहे मला, याची प्राईज तुम्हाला स्क्रीनवर टाकते मी. तर ही मस्त अशी नैवेद्यासाठी प्लेट आहे. त्याचबरोबर हा असा तुम्ही बाऊल पण घेऊ शकता, दोन्ही सेट पण तुम्ही घेऊ शकता किंवा हा मग हा छोटा बाऊल पण तुम्ही याच्यासोबत घेऊ शकता. हे बघा, आपला तूप पोळी आणि दूध हा नैवेद्य दाखवण्यासाठी तूप पोळी आणि याच्यामध्ये दूध तुम्ही ठेवू शकता, असं तुम्ही कॉम्बो पण घेऊ शकता. तर ह्याची प्राईज आता मला सापडत नाही आहे, तर मी स्क्रीनवर दिलेला आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा. त्याच्यानंतर ही स्टँड प्लेट आहे, ही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. याची प्राईज आहे 250 रुपीज. ही मोराची डिझाईन आणि आहे आणि एक प्लेन पण आहे. दोन्हीपैकी कोणतीही भेटू शकते तुम्हाला, असं नाही की प्लेन तर प्लेनच, डिझाईन तर डिझाईनच भेटेल. दोन्हीपैकी जी अवेलेबल आहे दोन्हीची प्राईस सेम आहे. डिझाईन असली तरी सेमच आहे, प्लेनची आणि डिझाईनची पण प्राईस दोन्हीची सेम आहे. तर असे मस्त याला 3 स्टँड आहेत, स्टँडवर पण अशी डिझाईन दिलेली आहे, पानाचे स्टँड आहेत. तर ही आहे 250 रुपीज. त्याच्यानंतर हे घुंगाळ आहे, 280 रुपीजला आहे. देवांना अंघोळ वगैरे घालण्यासाठी, देवांना स्वच्छ करण्यासाठी किंवा मग तुम्ही ह्याच्यामध्ये नैवेद्य पण भरू शकता आणि त्याच्याबरोबर तुम्ही याच्यामध्ये अन्नपूर्णा माता पण ठेवू शकता. हे पण मल्टिपल यूज आहे याचा. आणि त्याच्यानंतर हा कमळचा दिवा आहे, 200 रुपये आहे याची प्राईस. म्हणजे देवदास दिवा पण म्हणतो याला. तर याच्यामध्ये पण तेल भरपूर राहतं, अर्धा पाऊण तास राहतो हा दिवा. तर असं स्टँड आहे याला, 200 रुपये याची प्राईज आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. आणि त्याच्यानंतर हा कुबेरचा दिवा आहे, याची प्राईज तुम्हाला सांगते मी. याची प्राईस जवळजवळ 250 ते 280 स्क्रीनवर देते मी, आता मला सापडत नाही आहे याची पण प्राईस. 250 ते 280मध्ये याची प्राईज आहे. कुबेर दिवा, याच्यामध्ये दुसरा कासव कुबेर दिवा आहे बघा. तर हा कासव कुबेर दिवा आहे, ह्याची प्राईज आहे 250 रुपये. ह्याची पण तेवढीच प्राईज असणार मे बी 250 ते 280मध्ये. ह्याची प्राईज आहे 250 रुपये. कुबेर कासव दिवा आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. आणि त्याच्यानंतर हा कमल बाऊल आहे बघा, कमल बाऊल आहे हा अन्नपूर्णा मातेला ठेवण्यासाठी, जसं की तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये बघितलं असेल. हा कमल बाऊल आहे नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा मग ह्याच्यामध्ये अन्नपूर्णा माताला ठेवण्यासाठी. माझ्या देवाऱ्यामध्ये कमळ बाऊलमध्येच मी अन्नपूर्णा मातेला ठेवलेला आहे. हा आहे 120 रुपीज ह्याची प्राईस आहे. त्याच्यानंतर हा एक लास्ट आहे बघा, लक्ष्मी कुबेर दिवा. लक्ष्मी माता आणि कुबेर भगवानांचे कॉईन आहेत ह्याच्यावर आणि ह्याची प्राईज आहे 250 रुपीज. तर शुक्रवारी आपण हा कुबेरांचा दिवा एक लावायचा असतो आपल्या घरी. याच्यामध्ये काही ठेवायचं असेल, लवंग एक दिवस कधी तुम्ही ठेवू शकता किंवा मग वेलची ठेवू शकता, जे लक्ष्मी मातेला आवडतं. तर असं तुम्ही दालचिनी वगैरे ठेवू शकता किंवा फुलाची पाकळी एक फूल टाकू शकता. असं शुक्रवारी आपल्याला हा दिवा कुबेरांचा लावायचा असतो. तर याची प्राईज मी तुम्हाला सांगितली आहे, स्क्रीनवर दिसतच असेल. आवडला असेल तर स्क्रीनशॉट पाठवून बुकिंग देऊ शकता तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर. कुबेर लक्ष्मी दिवा 250 रुपये. त्यानंतर शेवटीला हे स्टँड आहे बघा, अगरबत्ती स्टँड आहे, प्युअर ब्रासमध्ये आहे हे पण अगरबत्तीचं स्टँड. याची प्राईज मी स्क्रीनवर देते तुम्हाला, आता इथे सापडत नाही आहे मला. हां, 270 रुपये प्राईज ह्याची आहे अगरबत्ती स्टँड. आणि त्यानंतर हे श्रीयंत्र 1 इंचमध्ये आहे, 350 रुपये आहे श्रीयंत्र 1 इंचमध्ये 350 रुपये. आणि हे आपल्याकडे बघा दिव्यामध्ये ठेवण्यासाठी हे काय म्हणतो आपण विक आहे, म्हणजे दिवामध्ये हे असं ठेवू शकतो आपण. दियाविक आपण ह्याला म्हणतो. तर हे असं आहे, हे एक 80 रुपयाला आपल्याकडे अवेलेबल आहे. कोणत्याही दिवामध्ये तुम्ही असं ठेवू शकता हे, ज्याच्यामुळे आपण अशी इथेच मधोमध वात राहील, इथे समोर वात येणार नाही, त्यामुळे इथे काळे होण्याची शक्यता पण नसते. त्यामुळे हे चांगलं एक ऑप्शन आहे आपल्याला दिवा लावण्यासाठी. दिया विक असं म्हणतात ह्याला, 80 रुपीजला आहे. जे कोणतं प्रोडक्ट तुम्हाला आवडलं असेल ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि सगळ्याचे प्राईस तुम्हाला स्क्रीनवर दिलेलीच आहे.